Curcuma longa नावाची वनस्पती जगातील काही उष्णकटिबंधीय भागात आढळते, ज्याची मुळे वाळवून त्याची पावडर तयार केली जाते. या पावडरलाच हळद असे म्हटले जाते. अनेक देशात आता हळदीची पिकं देखील घेतली जातात. त्यात भारताचा नंबर वनमध्ये समावेश आहे. हळदीमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म म्हणजेच मेडिसिनल प्रॉपर्टीज असतात. त्यामुळे सर्वच भारतीय खाद्यपदार्थांमध्ये हळदीचा समावेश होतो. हळदीच्या नियमित सेवनाने अनेक प्रकारच्या आजारापासून आपले संरक्षण होते. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे तत्व असते, जे कॅन्सरला वाढण्यापासून रोखते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्याचे नियमित सेवन फायदेशीर ठरते. थंडीचा महिना सुरू झाला की ओली हळद बाजारात मुबलक प्रमाणात उपलब्ध होते. तर अशा या औषधी गुणधर्म असलेल्या हळदीचे आज आपण लोणचे बनवणार आहोत. तर इथे आपण हळद दाखवायसाठी ठेवलेली आहे थोडीशी, आणि बाकी आपण सालं काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतले. आपण इथे पाव किलो हळद आणि शंभर ग्रॅम आले घेतलेले, त्या ते सुद्धा वरून स्वच्छ करून सालं काढून त्याचेही तुकडे करून घेतले. तर आपण हळदीच्या लोणच्यासाठी दोन टेबलस्पून राई घेतलेली आहे, ती आपण भाजून घेणार आहोत. आणि एक टेबलस्पून आपण मेथी घेणार आहोत, ती आपण भाजून घेऊया. आणि दोन टेबलस्पून आपण सोफ घेतले, ती सुद्धा यातच आपण भाजून घेऊया. आता आपण हे सर्व जिन्नस एकत्रच भाजून घेतोय. हलकेसे लालसर करून घेतले आपण, राई पण तडतडली आतमध्ये. आता आपण काढून घेऊया बाजूला. इथे आपण सहा मिरच्या घेतल्या, ते बघा या आकारात कापल्या, एवढ्या एवढ्या साईज मध्ये कापून घेतलं. आणि हे हळद आहे आपली, तिचं आपण असं साल काढून घेतलं वरचं.
सोलकटर असतं ना त्याच्याने करायचं, बटाटा सोलायचं असतं ना ते त्याच्याने करायचं. आता मग एकच राहिलं ना तुकडा तुम्हाला दाखवायसाठी, म्हणून मी आता हे असं घेतलं.
बाकी पूर्ण हळद आपण कापून वगैरे हे बघा पीस करून ठेवले, हळद आणि आळं. दक्षिण दिलेली आहे. हळदीचे थोडेसे.
आता आपण काय मसाला घेतला ते बघूया. हे मीठ घेतलंय मी, तीन साडेतीन चमचे मी मीठ घेतलंय. हा मसाला आहे जो आपण राई, मेथी आणि बडीशेप हे कूट वा भाजले आणि जाडसर बघा, जाडसर कूट केलेला आहे बघा, पूर्ण बारीक नाही केलेली.
भाजून घेतलेलं आहे.
आणि
बारीक असं नाही, जाडसर कूट बनवला एकदम तो.
आणि एक चमचाच फक्त मी
मिरची पावडर घेतले,
मिरची पावडर घेतले आणि पाच सहा मिरच्या घेतल्या.
एक टेबल स्पून आपण मिरची पावडर घेतले. आणि मीठ किती घेतलं?
मीठ तीन चार चमचे घेतले
तीन टीस्पून आपण तीन साडेतीन टीस्पून आपण मीठ घेतलंय.
आणि एक चमच्याच्या वर मी हिंग घेतलाय बघा.
एक टीस्पून आपण हिंग घेतलाय. आणि या सहा मिरच्या आपण बारीक बारीक म्हणजे एवढ्या साईजमध्ये, एक इंचाच्या साईजमध्ये आपण त्या चिरून घेतल्यात.
आता सगळं आपण टाकून घेऊया.
आता आपण हे जे हळद आणि आळं जे कापलंय हे बघा, आळं पण आपण कट करून घेतलं स्वच्छ करून, त्याची सालं वगैरे काढली आणि आपण आळं पण असं कापून घेतलंय आणि हळद पण कापून घेतलं इकडे, हे बघा. आता त्यात हा मसाला टाकून घेऊया. तर आता आपण हे सुके मसाले जे के काढलेत बाजूला ते टाकून घेऊया. तर आपण राई आणि मेथी जी वाटलेली त्याची पावडर टाकली, मिरच्या टाकल्या, मिरची पावडर टाकली. सगळ्याचं प्रमाण मी पहिलेच सांगितलेलं, तर तशा हिशोबाने सर्व टाकून घेऊया आपण. मीठ टाकलं, हिंग टाकला. आता सर्व मसाले आपले टाकून झालेत. आता सर्व आपण मसाले टाकून घेतले याच्यातच. आपण एक मोठं बाउल घेतलंय, त्याच्यात पाव वाटी आपण तेल घेतलंय. या बाउलमध्ये आपण पाव वाटी तेल कडकडीत गरम करून घेतोय. आता आपलं तेल कडकडीत गरम झालंय, त्यात आपण दोन टीस्पून राई घेणार आहोत टाकून. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण जे तेल गरम केलेलं ते गरम गरमच तेल आपण टाकायचंय.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण दोन लिंबू कापून घेतलेत, दोन की एक टाकायचे, एक मोठा लिंबू आपण का हे करून घेतलाय, कापून घेतलाय, त्याचा ज्यूस जो निघतोय लिंबूचा तो पिळून घ्यायचा.
दोन टाकूया, दोन टाकूया.
बघूया कसं लागतंय. एक टाकतोय आपण, बघू. आपण दोन लिंबाचा रस टाकणार आहे. कच्च्या हळदीचे अनेक फायदे आहेत, जसे की पचन सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, त्वचेसाठी फायदेशीर असणे, शरीराला उष्णता देणे, सर्दी खोकल्यासारख्या समस्यांमध्ये आराम देणे. हळदीमध्ये असलेले पोषक घटक शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करतात. अशी ही कच्ची हळद तुम्हाला थंडीमध्ये उपलब्ध होते. भरपूर आणा, बनवा, वेगवेगळ्या पद्धतीने खा. राजस्थान त्या साईडला त्याची भाजी बनवली जाते, लोणची बनवली जातात. कच्ची हळद पचन सुधारते. हिवाळ्यात आपल्याला थंडी थंडीच्या दिवसात कच्ची हळद खाल्ल्याने शरीर उबदार राहते आणि सर्दी खोकल्यापासून आपलं संरक्षण करते, तापापासून बचाव करते, रक्त शुद्ध करते. हळद जंतुनाशक म्हणून पण काम करते आणि इतरही तिचे खूप सारे फायदे आहेत. मधुमेह, हृदयविकार आणि कर्करोगासारख्या आजारांपासून पण प्रतिबंध करण्यासाठी ती उपयुक्त ठरू शकते. कच्ची हळद तुम्ही ज्यूस, दूध, दुधातून किंवा लोणचं, सूप, चटणीमध्ये घालून पण घेऊ शकता. हळद पावडरपेक्षा कच्च्या हळदीत अधिक गुणधर्म असतात, त्यामुळे तिचे सेवन करणे अधिक फायदेशीर आहे.